नमस्कार मंडळी, तर आता थंडीचे दिवस सुरू आहे आणि मार्केटला भरपूर असा ओला लसूण येत असतो या सीझनला आणि तो गरम असल्यामुळे या सीझनला तो खायलाच हवा आणि कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट हा पदार्थ तयार होतो. तर चला आज आपण त्यापासूनच काहीतरी बनवणार आहोत. तर सुरुवातीला ओला लसूण घेऊन त्याचा पांढरा भाग मी बाजूला कापून घेतला, तो आपल्याला वापरायचा नाहीये. आणि लसणाची हिरवी पाती पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली, नंतर त्याला या पद्धतीने कापून घेतले. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी पात टाकायची, नंतर त्यामध्ये मिरची, थोडं जिरं, भरपूर अशी कोथिंबीर व एक टोमॅटो घालायचा. टोमॅटोमुळे याला छान चव येते. तर त्याची प्युरी बनवून घ्यायची. नंतर बाउलमध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं, बनवलेली प्युरी टाकायची, त्यात तिखट, हळद, जिरे पावडर व थोडं पाणी घालून मिक्स करायचं. नंतर मीठ व थोडं तीळ घालून परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तवा गरम झाला की त्यावर तेल टाकून सर्व मिश्रण या पद्धतीने छान पसरवून घ्यायचं. झाकण ठेवून थोडा वेळ होऊ द्यायचं. नंतर पलटवून दुसरी बाजूही होऊ द्यायची. तर बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे. तर तयार आहे आपले मस्त असे अप्रतिम चवीचे lasoonche akshe. recipe आवडली असल्यास लाईक, शेअर व फॉलो करा.